भाजपाप्रणीत केंद्र सरकारला नुकतीच तीन वर्ष पूर्ण झाली. त्यानिमित्त सरकारनं विविध क्षेत्रात केलेल्या कामगिरीची माहिती सध्या आपण दररोज साडेनऊच्या बातमीपत्रातल्या मुलाखतींमधून घेत आहोत. भारताची कृषी प्रधान ग्रामीण अर्थव्यवस्था सक्षम करण्यासाठी केंद्र सरकारनं गेल्या तीन वर्षात शेतीपासून खादी ग्रामोद्योगापर्यंत विविध क्षेत्रांसाठी अनेक योजना सुरू केल्या. तसंच अन्न प्रक्रिया उद्योगाच्या विकासावरही भर दिला. याबद्दल सविस्तर चर्चा करण्यासाठी कृषी पत्रकार सुबोध रणशेवरे आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार.
नमस्कार.
साडेनऊच्या बातम्यांमध्ये आपलं खूप खूप स्वागत. शेती आणि ग्रामीण उद्योगांच्या विकासावर पंचवार्षिक योजनांचा भर दिलेला आपण पाहिला आहेच. तर आता आधुनिक काळामध्ये अन्न प्रक्रिया उद्योगाची त्याला जोड मिळालेली आहे. या तीन गोष्टींवर आपण बोलणार आहोतच, पण तत्पूर्वी या तीन क्षेत्रांचं महत्त्व जरा स्पष्ट करून सांगा.
शेतीचं महत्त्व विशद करण्यापूर्वी भौगोलिक दृष्टिकोनातून जर आपण आपल्या देशाचा विचार केला, म्हणजे भारताचा विचार केला, तर भारताचा हा जगाच्या पाठीवरती शेती आणि शेतीचं उत्पादन, विक्रमी उत्पादन घेण्यात दुसऱ्या क्रमांकाचा देश म्हणून अशी गणना केली जाते. म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणात आपल्या देशात शेतीच्या व्यवसायाला अबाधित असं महत्त्व आहे. आता शेतीचं हे महत्त्व आपण सामाजिक, आर्थिक आणि रोजगारच्या निर्मितीच्या दृष्टिकोनातून तपासून पाहूयात. आपल्याकडे संपूर्ण देशाचा जर आर्थिक विकासाचा दर पाहिला, आपला जीडीपी आपण म्हणतो ज्याला, तर या जीडीपी मध्ये शेती व्यवसायाचं योगदान हे बावन्न टक्के आहे. म्हणजे इतकी मोठ्या प्रमाणात शेती व्यवसायाचं हे महत्त्व आपल्याला विशद करता येईल.
मोठ्या प्रमाणात
आता सामाजिक दृष्टिकोनातून जर बघायचं झालं तर शेतकरी हा अन्नदाता आपण त्याला म्हणतो आणि तो जगाचा म्हणजे आपल्या देशाचा देखील पोशिंदा आहे. आणि शेती आणि पिकणारं अन्न याच्यावरती सगळ्यां आपण सगळे अवलंबून आहोत.
अवलंबून आहोत.
त्यामुळे सामाजिक दृष्टिकोनातून शेतकऱ्याचं आणि शेतीचं महत्त्व अबाधित आहे. आता आर्थिक दृष्टिकोनातून मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे संपूर्ण देशाचा जर विकास जर पाहिला, जीडीपी पाहिला, तर बावन्न टक्के इतकं मोठ्या प्रमाणात योगदान, विकास दराचं योगदान जे आहे ते शेती व्यवसायाचं आहे.
योगदान शेती,
तर अशा दृष्टिकोनातून जर विचार केला तर शेती, शेतीला पूरक असे इतर जोडधंदे आहेत किंवा आता प्रक्रिया उद्योग आहे, शेतमालातून निर्माण होणारे जे वेगवेगळे प्रक्रिया उद्योग आहेत, अशा प्रक्रिया उद्योगांना चालना मिळत गेल्याने हा जो आर्थिक पापड पसार आहे हा मोठ्या प्रमाणात वाढत गेलेला दिसतो. आणि आता राज्य स्तरावरती जर विचार केला, प्रत्येक राज्याचा जर विचार केला तर आपलं महाराष्ट्रासारखं राज्य आहे, इथे ऊस मोठ्या प्रमाणात पिकतो, कापूस मोठ्या प्रमाणात पिकतो. तिकडे पंजाब आणि हरियाणाकडे गेलं की तिकडे मोठ्या प्रमाणात गव्हाचं उत्पादन निर्माण होतं.
गहू आहे,
आपण आसाम, मणिपूर, नागालँड त्या ठिकाणी जर गेलो तर कॉफी आणि चहा अशा प्रकारची मोठ्या प्रमाणात उत्पादनं घेतली जातात.
चहा,
आणि या संपूर्ण जग देशातील आपण जर संपूर्ण राज्यांचा विचार केला, राज्यनिहाय विचार केला तर ही वेगवेगळी जी उत्पादनं आहेत, ही शेतीतून निर्माण होणारी उत्पादनं, त्याची मोठ्या प्रमाणात निर्माण होणारी बाजारपेठ, आयात आणि निर्यात ही प्रचंड मोठी अशी आर्थिक उलाढाल लक्षात घेता या शेतीच्या व्यवसायातून व्यवसायाशी पूरक असलेल्या जोडधंद्यातून आणि प्रक्रिया उद्योगातून असंख्य असे मोठ्या प्रमाणात बेरोज रोजगारांना चालना मिळते.
रोजगार
म्हणजे एकूणच शेतीचं हे महत्व हे सामाजिक, आर्थिक आणि रोजगाराच्या दृष्टिकोनातून अबाधित महत्व आहे असं म्हणायला लागेल आपल्याला.
नक्कीच. पण आता गेल्या तीन वर्षांमध्ये शेतीच्या विकासासाठी म्हणून सरकारनं काय प्रयत्न केले किंवा त्याची काय योजना आखल्या त्याविषयी सांगा.
मोदी सरकार जेव्हा ज्यांनी स्थापना झाली, त्यांनी सत्तेची सूत्र हातात घेतली तेव्हा जय भारतचा नारा देत यंदाच्या वर्षी आपला जो अर्थसंकल्प मांडला गेला त्या अर्थसंकल्पामध्ये शेती आणि शेतीशी संबंधित व्यवसाय आहेत त्याकरता सुमारे एक लाख सत्याऐंशी हजार दोनशे तेवीस कोटींची इतकी मोठ्या प्रमाणात तरतूद केलेली आहे या कृषी क्षेत्रासाठी आणि कृषी क्षेत्राशी पूरक व्यवसायांसाठी.
बरोबर.
आता याच्या व्यतिरिक्त सगळ्यात महत्वाचा जर उल्लेख करायचा झाला तर दहा कर्जाची मर्यादा जी आहे ती दहा लाख कोटींपर्यंत त्यांनी वाढवलेली आहे. जी पूर्वी सात ते आठ लाखांपर्यंत होती ती दहा लाख लाखांपर्यंत नेलेली, दहा लाख कोटींपर्यंत. आणखी एक उल्लेख करायचा झाला तर केंद्र सरकारने संपूर्ण राज्यांमध्ये, देशातील संपूर्ण राज्यांमध्ये सॉइल हेल्थ कार्ड नावाचं जे कार्ड आणलेलं आहे ते अत्यंत महत्वाचं आहे. कारण पूर्वी आपला जो ग्रामीण भागातला शेतकरी आहे तो निरक्षर आहे, अडाणी आहे. आता अशा शेतकऱ्याला आपल्या शेती शेतीची जी भौगोलिक परिस्थिती आहे, जी माती परीक्षण असेल किंवा आपली भौगोलिक परिस्थिती असेल, हवामानाचा अंदाज असेल, या बाबतीत हा शेतकरी अज्ञानी आहे. मग अशा वेळेला अशा परिस्थितीमध्ये आपल्या शेतीसाठी किंवा आपल्या मातीसाठी कुठलं पीक अनुकूल आहे, कुठलं वाण किंवा कुठलं बियाणं अनुकूल आहे, ते कुठल्या दर्जाचं आहे, या बाबतीत तो निरक्षर आहे. तर अशा शेतकऱ्यांना साक्षर करण्यासाठी हे सॉइल हेल्थ कार्ड हे अत्यंत महत्वाचं कार्डची योजना शासनाने राबवलेली आहे. या कार्डच्या माध्यमातून तुम्हाला शेत त्या मातीचं परीक्षण केलं जाणार आहे, त्या शेतीचं परीक्षण केलं जाणार आहे. तुमची जी भौगोलिक परिस्थितीनुसार जी शेती आहे त्या शेतातील माती आहे त्या मातीचं परीक्षण एकदा केल्यानंतर तुमच्या मातीमध्ये पिकवली जाणारी जी उत्पादन, तुम्ही जी उत्पादनं घेतली जाणार आहात ती जी उत्पादनं आहेत ती कुठल्या वातावरणाला अनुकूल आहेत, ती किती मोठ्या प्रमाणात तिथे पिकली जातील, घेता येतील आणि त्यातून तुमचं उत्पन्न उत्पादन कशाप्रमाणे मोठ्या प्रमाणात वाढणार आहे असा संपूर्ण जो विचार केला जाणार आहे.
बरोबर. घेता येतील.
आणि या कार्डच्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतीची तिथे प्रत्येक महिन्याला नोंद ठेवली जाणार आहे. त्यामुळे त्या त्याच्यामध्ये जे वातावरणातील बदल असतील किंवा शेतीशी बदल असतील ते त्याच्यामध्ये नोंदवले जाणार आहेत. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे उत्तम दर्जाचं बियाणं, उत्तम दर्जाची खतं, वाणं ही शेतकऱ्यांना पुरवली जाणार आहेत आणि त्या माध्यमातून हे कार्ड हे शेतकऱ्यांसाठी उपयुक्त आहे.
बरोबर.
याच्या याच्या व्यतिरिक्त आणखी उल्लेख करायचा म्हणजे संपूर्ण राज्या देशामध्ये पाच लाख शेततळी निर्माण करण्याचा प्रकल्प शासनाने राबवलेला आहे.
नक्की. हम्म.
आणि आपल्या महाराष्ट्राचा जर उल्लेख केला तर महाराष्ट्रामध्ये जवळजवळ पंधरा हजार शेततळ्यांची पूर्तता झालेली आहे. तर इतक्या मोठ्या प्रमाणात पाण्याचे दुर्भिक्ष दूर व्हावं याकरता देखील आणि शेती सरकारचे प्रयत्न सुरू आहेत.
बरोबर. सरकारचे प्रयत्न सुरू बरोबर.
आणखी एक महत्त्वाचा उल्लेख मी करेन की या सर्व संपूर्ण योजनांबरोबरच कृषी सिंचन योजनेसाठी देखील फार मोठ्या प्रमाणात शासनाने तरतूद केलेली आहे.
हम्म.
तर अशा सगळ्या माध्यमातून शेतीचा विकास व्हावा असा शासनाचा प्रयत्न राहिलेला आहे.
तरतूद केलेली आहे. बरोबर. एकूणच शेतकऱ्याच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी मग पीक विमा कर्ज आहे किंवा त्यासाठी अनेक प्रयत्न झालेले दिसत आहेतच आपल्याला. त्यासोबत आता अन्न प्रक्रिया उद्योग हा जो नव्याने येऊ घातलेला आहे, म्हणजे सुरू होतोय, तर त्याला प्रोत्साहन देण्यासाठी म्हणून सरकारचे काय प्रयत्न आहेत थोडक्यात सांगा.
आपल्याकडे मोठ्या प्रमाणात शेतीचं उत्पादन घेतलं जातं. आपल्याकडे फळफळावळ आहे, शेतीच्या व्यतिरिक्त जी फळांची मोठ्या प्रमाणात उत्पादन घेतलं जातं, तर अशा फळांच्या उत्पादनावरती नाशिवंत माल आहे, भाजीपाला आहे, अशा मोठ्या प्रमाणात निर्माण होणाऱ्या शेतमालावरती प्रक्रिया उद्योग पूर्वी व्हायचे, पण ते स्थानिक पातळीवरती व्हायचे, गाव पातळीवरती व्हायचे, महिला बचत गटांच्या माध्यमातून त्यांना स्थानिक बाजारपेठ निर्माण करून दिली जायची.
हम्म हम्म हम्म
परंतु केंद्र सरकारने आता food mega food mark park ही मोठी संकल्पना राबवलेली आहे.
पाच हा हम्म
संपूर्ण देशाचा विचार करता आठ राज्यांमध्ये ही मेगा फूड मार्क ही संकल्पना राबवली जाते.
हम्म हम्म
याचा उद्देश एकच आहे की शेतकऱ्याचा जो नाशिवंत माल आहे या मालाला मालावरती मोठ्या प्रमाणात प्रक्रिया उद्योग निर्माण व्हावा आणि या प्रक्रियेला प्रक्रिया उद्योगाला मोठ्या प्रमाणात बाजारपेठ निर्माण व्हावी, आंतरराष्ट्रीय बाजारपेठ निर्माण व्हावी, असा या फूड मॉलच्या दृष्टिकोनात विचार सरकारचा दिसतोय या फूड मॉलच्या माध्यमातून.
माल हम्म प्रक्रिया होऊन बरोबर. हम्म हम्म तो त्यांचा उद्देश आहे. बरोबर बरोबर. आता खा ग्रामोद्योग म्हटले तर खादी ग्रामोद्योगाला खूप मोठी परंपरा लाभलेली आहे भारताला, तर त्याच्या विकासासाठी किंवा त्याच्या बळकटीसाठी सरकारचे काय प्रयत्न सुरू आहेत?
हो, खादीला आपल्याकडे अबाधित महत्व आहे, कारण स्वातंत्र्य पूर्व काळात गांधीजींनी गांधीजींनी महात्मा गांधीजींनी आपल्या खादीला एक फार मोठं महत्व निर्माण करून दिलेलं होतं आणि स्वदेशीचा प्रचार होता तो.
बरोबर.
आता गांधीजींचा आदर्श डोळ्यासमोर ठेवूनच नरेंद्र मोदी साहेबांनी गुजरातमध्ये गांधीजींच्या एकशे सत्तेचाळीसच्या जयंतीचा औचित्य साधून स्वतः खादीचं ब्रँडिंग केलं आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती संयुक्त राष्ट्र समितीमध्ये देखील या खादीला ब्रँड मिळून म्हणजे स्वदेशी ब्रँड म्हणून एक मोठी मार्केट किंवा एक बाजारपेठ उपलब्ध व्हावी म्हणून त्यांनी संयुक्त राष्ट्र समितीमध्ये देखील खादीचा प्रचार आणि प्रसार केला.
हम्म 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 हम्म
स्वतः एकशे सत्तेचाळीस जयंतीच्या निमित्ताने गांधीजींच्या सदरा आणि कुर्ता असं एक स्वतःचा एक ब्रँडिंग पंतप्रधानांनी केलेलं आहे.
हम्म बरोबर.
त्याच्या व्यतिरिक्त आणखी एक मला सांगायला आवडेल, खादी आणि ग्रामोद्योग व्यवसाय या व्यवसायाला त्यांनी लघु उद्योगाचा दर्जा दिला, त्यामुळे ही बाजारपेठ किंवा हा व्यवसाय हा मोठ्या प्रमाणात वाढलेला दिसतोय.
हम्म हम्म आणखीन विस्तारतोय. हम्म
आजच्या घडीला संपूर्ण देशाचा जर विचार केला तर चौदा लाख इतक्या मोठ्या प्रमाणात उद्योग या खादी ग्रामोद्योग व्यवसायाने निर्माण केलेला आहे. आणि मला आणखी एक इथे सुचवावंसं वाटेल की केंद्र सरकारच्या वेगवेगळ्या सरकारी कार्यालय आहेत, आस्थापना आहेत, अशा कार्यालयांच्या माध्यमातून किंवा आस्थापनांमधून जर खादीचा प्रचार आणि प्रसार केला गेला तर अशा उद्योगाला, खादी आणि ग्रामोद्योगाला मोठ्या प्रमाणात चालना मिळेल आणि याचा प्रचार आणि प्रसार होईल असं मला वाटतं.
हां. बरोबर. हम्म नक्कीच. आणि कुठेतरी म्हणजे एअर इंडिया म्हणा किंवा त्यांनी आपापल्या गणवेशांसाठी खादी हां
हो हो, रेल्वेसारखी संस्था असेल किंवा आणखी सरकारी संस्था असतील, अशा संस्थांमधून खादीचा पुरस्कार केला पाहिजे.
तर खादीचा पुरस्कार करतायत. हम्म
त्या दृष्टिकोनातून प्रचार आणि प्रसार होईल आणि त्याला मोठी बाजारपेठ उपलब्ध होईल.
आपोआपच होईल. नक्कीच नक्कीच. एकूणच ग्रामीण भारताच्या संपन्नतेसाठी या क्षेत्रात आणखी काय प्रयत्न होण्याची अपेक्षा तुम्हाला आहे?
शेतकरी आणि शेती आणि शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून फारच मोठ्या प्रमाणात अपेक्षा आहेत. सर्वात महत्वाचं म्हणजे आपल्याकडे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात.
तर शेतकऱ्यांची आत्महत्या टाळण्यासाठी प्रत्येक ग्रामीण स्तरावरती, तालुका स्तरावरती किंवा जिल्हा स्तरावरती आणि संपूर्ण देशस्तरावरती शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी समुपदेशन केंद्रांची फार आवश्यकता आहे.
हं.
त्याच वेळेला शेतीच्या कार्यशाळा गावागावात किंवा जिल्हा पातळीवरती निर्माण व्हायला पाहिजेत, घ्यायला पाहिजेत.
हं. हं.
आणखी काही महत्वाच्या योजना म्हणजे आपत्कालीन परिस्थितीमुळे शेतीचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय.
हं, हं.
तर अलीकडे केंद्र शासनाच्या माध्यमातून आपल्याकडे नागपूरमध्ये महावेद नावाचा प्रकल्प कार्यान्वित केला गेला.
हं. हं. हं, हं, हं.
तर अशा प्रकल्पाची संपूर्ण देशपातळीवरती गरज आहे की त्या अनुषंगाने आपल्याला हवामानाचा अंदाज निर्माण होईल, त्या शेतकऱ्याला हवामानाचा अंदाज कळेल आणि त्यातून त्याची शेती आणि शेतीचे नुकसान टाळता येईल.
हवामानावर. हं. हं. नक्कीच. हं.
असा एकूण प्रकल्प राबवणं आणि शेतीचं आणि शेतीचं शेतकऱ्याचं आर्थिक सक्षमीकरण करणं फार महत्वाचं आहे.
हं.
म्हणजे मला वाटतं आत्ताच राज्य शासनाने उन्नत शेती, समृद्ध शेतकरी वगैरे अशी जी संकल्पना राबवलेली आहे ती खऱ्या अर्थाने जर आपल्याला अंमलात आणायची असेल आणि शेती आणि शेतकऱ्याचा विकास करायचा असेल तर या संपूर्ण गरजा
नक्की, नक्की. हं. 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 नक्कीच, नक्कीच. ही शेती, ग्रामीण उद्योग आणि खादी ग्रामोद्योग म्हणजे या विषयावर बोलायला भरपूर आहे, पण थोड्या वेळात तुम्ही जी काही सविस्तर माहिती दिली त्याबद्दल सह्याद्री वाहिनीतर्फे मी आपले आभार मानते.
खूप आहे. धन्यवाद.